नमस्कार मंडळी, उर्मिलास किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं झणझणीत असा अख्खा मसूर करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे आहे ना मसूर भिजत टाकलेले, 2 तास भिजवून घेतला आहे, चांगला मसूर भिजवून घेतला आहे. तर हे बघा, असं छान मसूर आहे ना मस्त भिजवून घेतलेला आहे. मसूर कधीसुद्धा ना तुम्ही जेव्हा पण भिजत घालता ना तेव्हा त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा, कारण की त्याच्यावरती पावडर असते, पांढरी पांढरी अशी ना पावडर असते, तर ती व्यवस्थित निघाली पाहिजे. तर त्याच्यासाठी ना दोनदा तीनदा व्यवस्थित छान धुवून घ्यायचा आणि मग ह्याला भिजत घालायचं. तर आता मी ते मसूर घेतलेला आहे भिजवून चांगला 2 तास. आता फोडणीसाठी खडे मसाले जे मी घालणार आहे त्याच्यासाठी मी इथे 2 दालचिनीचे छोटे तुकडे घेतलेले आहेत, एक तमालपत्र आणि 2 चक्रीफुलच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथे मी ना बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि अर्धा छोटा टोमॅटो घेतलेला आहे नावासाठी, नाहीतर मी टोमॅटो काही जण नाही घालत, तुम्ही नाही घातलात तरीही चालेल, पण कांदा खूप छान असा भरपूर घ्यायचा आहे. तर मी बारीक अगदी बारीक मस्त चिरून घेतलेला आहे कांदा. तर आता मी इथे ना हळद घेतलेली आहे, लाल तिखट आणि गरम मसाला. इथे मी आता ना चांगली कढई गरम झालेली आहे, ह्यामध्ये आता मी तेल घालते. आता चांगलं तेल आपलं ना गरम झालेलं आहे, बऱ्यापैकी गरम आहे छान तेल. तर आता तेलामध्ये मी खडे मसाले घालते. हे बघा छान तडतडत आहेत आता खडे मसाले. आता यामध्ये मी कांदा घालते. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, याच्यामध्ये व्यवस्थित छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा ना चांगला भाजून घ्यायचा आहे, कच्चा नाही राहायला पाहिजे. जरा छान सोनेरी होईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला परतून. तर मी आता ना थोडंसं ढवळून घेते कांदा आणि यामध्ये मी थोडंसं चिमूटभर असं मीठ घालणार आहे, त्याच्यामुळे कांदा खूप लवकर चांगला परतून येतो. तर मी आता यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि कांदा आता छान ना आपला शिजून येईल. आता मिक्स करून घेते व्यवस्थित.
कांद्यात आपण मीठ घातलं ना तर कांद्याला पाणी सुटतं आणि पटापट कांदा मग भाजायला लागतो. आणि मी तुम्हाला मगाशी सांगायला विसरले होते, पण ह्यामध्ये मी ना कांदा बारीक करताना मी लसूणसुद्धा, हे बघा तुम्हाला इथे दाखवते, लसूणसुद्धा मी घेतलेला होता. मी कांद्याबरोबरच लसूणसुद्धा मिक्स करून म्हणजे त्याच्याबरोबर बारीक करून घेतला होता. तर मी ते एकत्रच मिक्स करून ठेवलेलं. हे बघा आता कांदा किती पटापट आपला भाजला जातो. कांदा आपला आता भाजत झालेला आहे, ऑलमोस्ट भाजलाच आहे कांदा आपला व्यवस्थित. तर आता ह्या स्टेजला मी ना ह्याच्यामध्ये टोमॅटो घालते. काही जण टोमॅटो जास्त घालतात, पण मी टोमॅटो नाही घालत सहसा जास्त. अगदी नावाला टोमॅटो घातला. टोमॅटो जर तुम्ही ना अख्खा मसूरमध्ये जर जास्त घातला, जर ज्याला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला पर्सनली नाही आवडत जास्त याच्यात टोमॅटो, कारण की मग तो खूप ना टोमॅटोचाच फ्लेवर येतो. अति मसाल्यांचा किंवा अति कुठल्या जास्त इन्ग्रेडियंट्सचा भरमार नाही करायचा. त्याच्यामुळे जी मेन जो आपला हिरो असतो, हिरो इन्ग्रेडियंट जे असतं, जसं की मसूर आता बनवतो तर मसूर आहे, तर त्याची टेस्ट जाते. त्याच्यामुळे जास्त अति काही नाही वापरायचं, जे नॉर्मल नॉर्मल गोष्टी लागतातच त्या यूज करायच्या. तर बघा आता छान टोमॅटोसुद्धा आपला भाजला गेलेला आहे. तर ह्यामध्ये मी आता मसाले ॲड करते. तर सगळ्यात आधी घालते मी लाल तिखट. तुम्हाला झणझणीत हवं आहे कसं हवं आहे त्याच्या हिशोबाने. ह्याच्यात हळद घालते मी 1 छोटा चमचा, गरम मसाला. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. ना खूप व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि मसाला ना भाजून घ्यायचा. आता मी ह्यामध्ये थोडंसं किंचित पाणी घालणार आहे, जेणेकरून मसाला जो आहे ना आपला तो करपत नाही आणि चांगला भाजून येतो. मी आता थोडंसं पाणी घातलं आणि तुम्ही आता बघू शकता मसाल्याचे चांगले असे एकत्र झालं आहे सगळं. आता आपल्याला मसाला परतायला खूप सोपं पडतं, भाजत नाही आणि मसाला करपल्याचा असा जेवणाला वाससुद्धा येत नाही. आता खाताना असा करपलेला वाससुद्धा येतो आणि टेस्ट पण तशी लागते.
तर आता छान आपला ना मसाला भाजतोय. जसा जसा मसाला भाजत जाईल आणि जे आपण पाणी ॲड केलं आहे ना थोडं थोडं, ते जसं जसं आटत जाईल ना तसं आपण परत थोडं थोडंसं पाणी घालायचं. पाणी अगदी जास्त एकत्र घालायचं नाही आहे अजिबातच. हे बघा, आता एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. आता हा मसाला आपण छान शिजवून घेऊया. तर आपला आता मसाला छान भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये मी आता अख्खा मसूर घालते. तर आता मी ह्यात अख्खा मसूर घातला आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर हे आता ना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच एक वाफ काढायची आहे ह्याला. मी आता झाकण ठेवते आणि ह्याला एक वाफ काढून घेते. तर एक आपली वाफ काढून झालेली आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. आधी आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्या हिशोबानेच मीठ घालायचं आहे, नाहीतर तुम्ही जर आधी चुकून जास्त घातलं असाल आणि आता परत त्याच्यावर अति मीठ घालाल तर ते खारट होऊन जाईल. त्याच्यामुळे एकदा टेस्ट करून बघा की मीठ किती प्रमाणात आहे. जर कमी आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही त्याच्या हिशोबाने ॲड करू शकता. तर मी आता ह्याच्यामध्ये पाणी घालते. आता ह्यात मी पाणी घालते, अजून थोडंसं घालते पाणी. ओके, तर आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे शिजेपर्यंत. जास्त वेळ लागत नाही ह्याला. तर आता ह्याला आपण झाकून ठेवून चांगली ह्याला वाफ काढून छान शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं, 10 मिनटं लागतीलच, 10-15 मिनटं. मध्ये मध्ये 5-5 मिनटांनी आपण चेक करत राहायचं आहे. तर आता मी झाकण ठेवलं आहे आणि ह्याला आता छान आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊयात, जोपर्यंत आपले मसूर जे आहे ते व्यवस्थित शिजत नाहीत तोपर्यंत. आणि मसूर शिजवताना कधी पण आहे ना कुकरला वगैरे अजिबात मसूर लावू नका. काही जण शॉर्टकटच्या ह्याच्यामध्ये कुकरला लावतात मसूर, त्याची चवही जाते आणि काय काय मसूर असतात ना, ते जरी आपण एकाच दुकानातून आणत असलो, कुठल्याही जनरल स्टोअरमधून आणत असलो तरीसुद्धा काय काहींची क्वालिटी प्रत्येक वेळेस वेगळी येते आणि काही वेळेस ते शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण दुसऱ्या वेळेस आणल्यावर ते कुकरला अशा 2-3 शिट्या करतो आणि तो अगदी गीर होऊन जातो. तर तसं नाही करायचं आहे, आपल्याला तो व्यवस्थित असा भांड्यातच शिजवायचा आहे. कुकरमध्ये शक्यतो नका शिजवू. जर घाईचीच जास्तच गडबड असेल तर तुम्ही काय करा, तुम्हाला एक छोटी टीप देते मी, की मसूर शिजवताना आता आपण साधं पाणी वापरलं आहे, मग तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता, त्याच्यामुळे तो खूप लवकर शिजतो आणि मसूरला जास्त नाही टाईम लागत शिजायला आणि अगदी गीर त्याला नाही शिजवायचं, त्याची टेस्टच जाते आणि त्याची डाळ होऊन जाते. अक्षरशः आपण वरण वगैरे कसं घोटून घेतो तसं होऊन जातं ते मिक्स करून करून. मग त्याच्यासाठी व्यवस्थित छान शिजवायचं आहे, पण अख्खा मसूर हा अख्खा राहायला हवा, शिजलेलाही हवा आणि तो अख्खाही हवा. ओके, तर आता आपण ह्याला ना व्यवस्थित छान शिजायला ठेवून दिले. तर आता 10-15 मिनटं छान आपण शिजवून घेऊ, मध्ये मध्ये बघत राहू, लवकरही शिजून जाईल, तर त्याच्या हिशोबाने आपण शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता छान आपला असा अख्खा मसूर तयार झालेला आहे बघा. तर आता ह्याच्यावर आता फक्त आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. तर जर तुम्हाला ही अख्खा मसूरची रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.